तेवीस डिसेंबर मनोज जरांगे पाटील यांची बीड इथं होणाऱ्या इशारा महासभेला जाणारी ही गर्दी आपण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी आम्ही येळंब घाट अर्थातच केजून आंबेज बीडला जात असताना येळंब घाट या ठिकाणी खास इथल्या सकल मराठा बहुजन समाजानं येणाऱ्या सर्व सकल मराठा बांधवांसाठी खास नाश्त्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. आपण बघू शकताय की प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी या बीडकडे जात असताना या ठिकाणी खास सकल मराठा बांधवांनी ठेवलेल्या नाश्तांचा स्वाद घेताना या ठिकाणी आपण पाहतो आहोत. खूप मोठ्या संख्येनं लोक बीडच्या दिशेने या ठिकाणाहून जात आहेत. आज बीड इथं मर मनोज जरांगे पाटील यांची इशारा सभा होत आहे आणि त्यानिमित्तानं हे सर्व सकल मराठा बांधव बीडच्या दिशेनं रवाना होत आहेत. आपण बघतोय की प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसते. आज आपल्या पाचवा दौरा संपूर्ण आज बीड इथं जी इशारा सभा होणार आहे, या इशारा सभेमध्ये मनोज जरांगे पाटील सकल मराठा समाजाला आता काय आज संदेश देत आहेत हे पाहण्यासाठी हे सर्व मराठा बांधव बीडच्या दिशेने या ठिकाणी रवाना होत आहेत. या ठिकाणी येळंब घाट या ठिकाणी खास इथली या भागातील सकल मराठा बहुजन समाजाच्या वतीने हा खास नाश्ता या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि या नाश्त्याचा आनंद घेताना आपल्याला हे सर्व सकल मराठा बांधव दिसत आहेत. आपण पाहू शकता प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खिचडी खास व्यवस्थित दिली जात आहे. पाण्याची व्यवस्था आहे मोठ्या प्रमाणात. आपण बघतोय येणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवांसाठी या ठिकाणी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे. बीडच्या दिशेने रवाना होणाऱ्या या सर्व सकल मराठा समाजासाठी ही या ठिकाणी खास येळंब घाट येथील सकल मराठा बांधवांच्या वतीनं या ठिकाणी हा येणाऱ्या प्रत्येक सकल मराठा बांधवांसाठी खास सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी थांबून आपण बघू शकतोय ही सर्व खिचडीची व्यवस्था येणाऱ्या प्रत्येक बांधवांसाठी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अगदी आग्रहानं या ठिकाणी प्रत्येक येणाऱ्यांसाठी खिचडीचा लाभ दिला जातोय आणि जी काही बांधव या ठिकाणाहून बीडकडे रवाना होत आहेत, आज बीड इथं माननीय मनोज जरांगे पाटील यांची इशारा सभा होते आणि या निमित्तानं लातूर, नांदेड या भागातील सर्व हे जी काही सकल मराठा बांधव आहेत, बहुजन बांधव, हे याच रस्त्यावरून पुढे जात असल्यामुळं या ठिकाणी येळंब घाट या ठिकाणी या खास नाश्त्याची सोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे.
घ्या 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 घ्या. काय ह्याचा?
आता चांगला व्हिडिओ काढा मस्त.
विशेष म्हणजे आपण पाहतोय या ठिकाणी खिचडी सोबतच ज्यांना उपवास आहे अशा काही समाज बांधवांसाठी या ठिकाणी फराळाची सोय सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अतिशय व्यापक प्रमाणात चहा नाश्त्याची सोय या ठिकाणी येळंबघाट येथील सकल मराठा बांधवांनी येणाऱ्या प्रत्येक यांच्यासाठी केलेली आहे. चाकरवाडी आणि येळंबघाट
नाही नाही नुसती चाकरवाडी.
सकल मराठा बांधवांच्या वतीनं या ठिकाणी चहा नाश्त्यांची व्यवस्था मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो आयोजकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. विशेष म्हणजे जी काही ज्यांना उपवास वगैरे असतील यांच्यासाठी फराळाची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण थोडंसं जाणून घेऊया काय भाव आहे याच्या मागं. सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी ही सगळी व्यवस्था केली जाते, काय सांगाल याबद्दल?
ही काय बीडची सभा आहे मनोज दादा जरांगे पाटलांची, ही एक विशारा सभा आहे. एक आपल्याली किंवा लवकरात लवकर आरक्षण द्यावं, जर दिलं जर नाही तरी एक थोडक्यात आम्ही सांगितलं होतं की बाबा चोवीस तारखेला सरकारने सांगितलं होतं की बाबा अल्टिमेट दिलं चोवीस तारखेचा, आम्ही चोवीस तारखेला लोक आरक्षण देण्याचं सांगितलं होतं सरकारने, पण ती काही देण्याची इच्छा दिसेना गेली त्यांची, म्हणून आम्ही तेवीस तारखेला एक पाटलांनी एक सभा आयोजित केली होती आणि त्या सभेसाठी आम्ही चाललेलो आहोत. आता आम्ही साखरवाडी फट्या म्हणजे माऊली फटेवरती उभा आहेत, माऊली फटेवरती आम्ही उभा आहेत आणि माऊली फटेवरती एक नाश्त्याचं एक उत्तम असं नियोजन केलेलं आहे, उत्तम असं एक नियोजन केलेलं आहे, उत्तम असं एक मस्त नाश्त्याचं एक नियोजन केलेलं आहे.
हां,
आणि तिथं सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही एक नाश्ता पाणी सर्वस्व एक देण्याचं नियोजन केलेलं आहे. परंतु आणि जास्तीत जास्त संख्येनं आम्ही बीडला पण इथून निघालेलो आहे. आणि
सकाळी किती वाजता हे सगळं सुरू केलंय तुम्ही?
आम्ही सकाळी एक सहा वाजता केलेलं आहे, सकाळी सहा वाजता हे आमचं नियोजन आम्ही केलेलं आहे. सकाळी सहा वाजल्यापासून मराठा बांधव निघालेले आहेत, पण त्याच्या आधी गेलेले आहेत काही, पण त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी एक आमच्या पुढं काही झाले, पण आमचं कमीत कमी एक साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान हे झालेलं आहे. आम्ही सहाचा टायमिंग सांगतो की साडेपाच पावणे सहाला आमचं हे नियोजन झालेलं आहे. आणि जितका समाज येणार आहे त्या समाजाला आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. काही जण पुढे चाललेले आहेत, आणण्याचं पण नियोजन तुम्ही बघू शकता की असं ह्या प्रकारचं फराळाचं नियोजन केलेलं आहे. आणि त्यानंतर जे काही कुणी किंवा खात नाही तर त्यांच्यासाठी आपण बिगर फळाचं राईसचं नियोजन केले.
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतोय या ठिकाणी लातूर, नांदेड किंवा या परळी, अंबेजोगाई, केज या परिसरात, कळंब, धाराशिवचा काही भाग या ठिकाणाहून या रस्त्याहून जाणाऱ्या मराठा सकल मराठा बांधवासाठी या ठिकाणी या भागातील येळंब घाट आणि चाकरवाडी परिसरातील या सकल मराठा बांधवांनी ही सगळी सोय खास या ठिकाणच्या सकल मराठा समाजासाठी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात ही सोय केलेली आहे. आपण बघू शकता अगदी आग्रहानं येणाऱ्या प्रत्येक बांधवासाठी आग्रहानं या ठिकाणी नाश्ता दिला जातोय. आपण बीडच्या दिशेनं रवाना होणाऱ्या या बांधवांसाठी ही केलेली व्यवस्था पाहतोय.
आम्ही.
आपण पाहू शकतोय खूप मोठी गर्दी या ठिकाणी होते. या रस्त्यावरून पुढे जाताना आपल्याला दिसते आणि मागंही तितक्याच वाहनांच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात लोक पुढं बीडच्या दिशेनं जाताना दिसत आहेत. आपण पाहतोय की ठिकठिकाणी मराठा समाज बांधव या ठिकाणी नाश्त्याचा आनंद घेत आहेत. बीडच्या दिशेनं हे रवाना होताना हे सगळे पुढे जात आहेत आणि पुढेही आपण बघू शकतो वाहनांच्या मोठ्या रांगा दुतर्फी या ठिकाणी लावून थांबून अगदी आपल्याच बांधवांनी केलेल्या नाश्त्याची व्यवस्था आनंद घेतानाही या ठिकाणी दिसत आहेत. काय सांगाल, या ठिकाणी आपण बघतोय की या भागातील सकल मराठा बांधवांनी या रस्त्यावरून जाणाऱ्या आपल्या काही बांधवासाठीही नाश्त्याची सोय केलेली, त्याच्या मागचा भाव काय वाटतंय तुम्हाला याबद्दल?
समाजासाठी जे आज पिछडलेला समाज आहे मराठा समाज, त्या समाजाचे कुठं तर आज परिस्थिती अ, बिकट झालेली आहे. त्याच्यासाठी आज पूर्ण एकत्र समाज होऊन जरांगे पाटलाच्या अ, पाठीमागं खंबीर नेतृत्व, मराठ्याची जाण असलेला नेतृत्वाच्या पाठीमागं आहे पूर्ण समाजाचे.
निश्चित आपण बघू शकतो या भावना आहेत समाज बांधवांच्या की मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि विशेष म्हणजे आज बीड इथं होणाऱ्या सभेसाठी प्रचंड मोठा जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. निश्चितच या ठिकाणी शासन आणि जरांगे पाटील यांच्यातील बोलणी जी काही आहे ती समाधानकारक अद्याप झालेली नाही आहे. त्यामुळे आजच्या या इशारा सभेमध्ये जरांगे पाटील हे नेमकं काय सांगतात हे सुद्धा खूप महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी माझ्यासोबत याच ठिकाणी जाणारे हनुमंत गाडगे हे आहेत. काय सांगाल गाडगे सर, या ठिकाणी समाज बांधवांनी मोठी सोय केलेली या ठिकाणी, काय सांगाल त्याबद्दल?
एक अ, जरांगे पाटलांच्या शब्दावर सगळ्यांचा एक विश्वास बसलेला आहे आणि त्या विश्वासाखातर जवळपास सर्व मराठा बांधव खऱ्या अर्थाने एकत्र आलेले आहेत आणि मराठा आरक्षणाची ही अंतिम टप्प्यातली लढाई यशस्वी करण्यासाठी हा संपूर्ण मराठा समाज बहुसंख्येनं एकत्र आल्याचं आपल्याला चित्र दिसतंय आणि निश्चितपणे सरकारला याची दखल घ्यावी लागेल अशा प्रकारची.
निश्चित सकाल दखल नक्की नक्की घ्यावी लागेल, कारण आता संघर्ष अटळ म्हणावा लागेल, कारण जर शासनाने या ठिकाणी दगाबाजी फटका केला किंवा दगाबाजी केली तर कदाचित जरांगे पाटील मोठा निर्णय घेऊ शकतात. कदाचित तो निर्णय त्यांनी अगोदरच सांगितले शासनाला पेलवणारा नसेल. हे खरं आहे, हे देश कायद्यानं चालतो, घटनानं चालतो. मात्र त्याचवेळी ज्या काही गोष्टी आहेत शासनानेही ज्या त्यांच्या अखत्यारीतल्या गोष्टी आहेत, त्या जो शब्द दिलेला आहे तो पाळणं शासनाचं कर्तव्य आहे, कारण यापूर्वी शासनानं त्यांना हे आरक्षण आपण देऊ असं सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चित आज प्रचंड विराट जनसमुदायासमोर जरांगे पाटील हे काय आता या ठिकाणी इशारा देऊन आ, अंतिम निर्णय घेतात हे बघणंसुद्धा गरजेचं आहे. चला तर आपण जाऊया आता बीडच्या दिशेनं.